नमस्कार मित्रांनो, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं आदिम स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर आज आपण आहे सरोवरवाडी, तेरुंगण, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर येथील सर्वेश्वर महादेवाच्या मंदिराच्या बाजूने आपण आता इथं महादेवाच्या दर्शनासाठी आलोय आपण. हा मंदिराचा परिसर आहे मित्रांनो. हे इथं दिसतंय एक छोटंसं तीर्थ आणि हे आहे महादेवाचं मंदिर सरोवरवाडी या ठिकाणी. तर आता आपल्याला हे बघायचे तर हे तीर्थ आहे आणि हा तीर्थाचा परिसर, तीर्थामध्ये जे गायमुख म्हणतो आपण त्यातून पाणी पडताना दिसतंय. दिवस पावसाळ्याचे असल्यामुळं तीर्थामध्ये थोडासा शेवाळ वगैरे झालाय. हे पहा, या गायमुखातून तीर्थामध्ये पडणारं पाणी आपल्याला दिसतंय. असं हे पाणी ह्या गायमुखातून कायम चालू राहते, उन्हाळ्यामध्ये कमी होते. आणि याच ठिकाणी मित्रांनो महाशिवरात्र भरते. तर हे सरोवरवाडी या छोट्याशा वाडीजवळ हे मंदिर आहे महादेवाचा. तर आता हे मंदिर आपल्याला पाहायचं आहे, दर्शन घ्यायचं आहे या मंदिरामध्ये जाऊन. तर आता आपण हे पहा मित्रांनो, अठराशे साठला बांधलेलं मंदिर आहे हे. ही महादेवाची पिंड दिसते. याच्यामध्ये या आधुनिक काळामध्ये थोडासा बदल करून फरशी वगैरे टाकले बाजूना. हा मंदिराचा वरचा भाग दिसतोय कळसाचा. हा संपूर्ण गाभारा आहे मंदिरामध्ये. हे फरशी वगैरे ही नंतर लावली. असं हे सरोवरवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर येथील हे महादेवाचं मंदिर. तर चला आता आपण दर्शन घेतोय. हर हर महादेव. दर्शन घेतलंय मित्रांनो आपण आता. मित्रांनो, आज सोमवारचा दिवस असल्यानं आपण या सरोवरवाडी या ठिकाणी महादेवाच्या दर्शनासाठी आलोय. तर हे महादेवाचे इथं पिंड आहे, ही पिंड आपल्याला दिसते. आणि असा सरोवरवाडी येथील एक छोट्याशा वाडीमध्ये हे सर्वेश्वर महादेवाचं मंदिर आहे. तर या ठिकाणी आपण आज सोमवार असल्यानं इथं दर्शनासाठी आलोय. तर चला आता आपण दर्शन घेतले आणि आता आपण मंदिर आणि मंदिराचा परिसर आपल्याला पाहायचा आहे. तर मित्रांनो, हे मंदिर जे आहे हे अठराशे साठमध्ये बांधले आणि ही सरोवरवाडी, ह्या सरोवरवाडीचा जो परिसर आहे हा संपूर्ण परिसर इथं भरपूर पाणी, अगदी कुठेही विहीर किंवा बोर घेतला ना तर कुठेही पाणी, असं भरपूर पाणी असलेली जागा ही सरोवरवाडीची. आणि हा वरचा जो भाग जो दिसतोय इथं एकदम डोंगर जवळ आहेत आणि डोंगर जवळ असल्यामुळे ना इथं कायम पाणी, एकदम असं भरपूर पाणी या ठिकाणी. हे गायमुखाचं आपण पाहिले. आणि अजून इकडं मंदिराच्या पाठीमागं जे विहीर आहे एक सार्वजनिक पाणी प्यायची, ती विहीर आहे आपण पाहू. भरपूर पाणी इथं ह्या परिसरामध्ये. तर आता अजून आपल्याला पाठीमागचा परिसर पाहायचा आहे. तर मित्रांनो, ही आहे मंदिराची पाठीमागची बाजू. इथं हा जो दिसतोय हा वरच्या वावराचा बांध ह्या पावसामुळे धसलाय. आम आमच्या भागामध्ये ना मित्रांनो जास्त पाऊस पडत असल्यामुळं अनेक नुकसानी होत्यात. तर हा मंदिर, आता हा मंदिराचा आपण फेरा मारून झालाय, पुढं आलोय आपण आता या पुढील भागामध्ये. तर हा मंदिर जे आहे ना मित्रांनो, हे वर डोंगर दिसतात, ह्या डोंगरांच्या एकदम पायथ्याला आहे आणि इथं भरपूर पाणी. तर इथं मंदिराच्या समोरच एक बोर घेतलाय, या बोरला सुद्धा भरपूर पाणी आणि या बोरचं पाणी ह्या वाडीला प्यायला वापरलंय. आता इथं आपल्याला दिसतंय सिमेंट कॉन्क्रीट केला होता तरी पण त्याच्यातून पाणी निघताना दिसतंय. इथं या बारीक हौद आहे, असं या परिसरामध्ये भरपूर पाणी. ह्या मंदिराच्या आजूबाजूला हे पहा, इथंही वावर आहेत वरून, हे वावरांचं सुद्धा भरपूर पाणी या परिसरामध्ये येत आहे. इथं बाजूला आपल्याला भात शेती पाहायला मिळते. असा हा सुंदर परिसर, झाडांनी नटलेला वनराई म्हणतो आपण. तर ह्या परिसरातून आता आपण वाडीकडे जायचं आहे आपल्याला. तर चला आता इथून मंदिराच्या याच्यातून बाहेर निघालो आपण आणि आता थेट निघालोय वाडीकडे जायला. तर या काकांशी आपण बोलू.
भातांवरलाच आहे बुवा सगळा.
हे ना, हां हां बातो काय रोग गेलाय का काही?
हा. अ, कीड पडले.
हां ना, हां हां
हा, कीड आणि अ, पाच तर आज पिवळे झाले.
पिवळे झाले बहुतेक, ते वाऱ्या पाण्यानं झालं असेल.
हा. काय माहित नाही बुवा आता.
हां, आमच्याकडे झालंय वाऱ्या पाण्यानंच बरंच.
हा.
बरं बरं, चालू द्या चालू द्या. तर मित्रांनो आता आपण निघालोय वाडीच्या दिशेनं. इथं कसं आहे, जास्त पावसामुळं भातांवर किडी पडल्यात आणि ते औषध मारायची तयारी चालू आहे बाबांची. ही जे दिसते ना मित्रांनो, ही विहीर, विहीर म्हणजे बावडी आहे छोटीशी. हे पहा किती भरलेली, काठोकाठ भरलेली. आणि याच बावडीतून सरोवरवाडी या वाडीला कायम पाणी प्यायला वापरतात आणि हे पाणी भरपूर टिकतंय. तर अशी ही म्हणजे प्रसिद्ध असं पाणी आहे चांगले. आणि इथून आता आपण निघालोय वाडीमध्ये जायला. तर ह्या पाऊलवाट्यानं आता आपण लागलोय रस्त्याला. इथं जी दिसते ना मित्रांनो, ही सरोवरवाडीची अंगणवाडी ही दिसते आपल्याला. तेरुंगण गावची सरोवरवाडी आहे, तिथली अंगणवाडी आहे. हे एक छोटीशी वाडी, कौलारू घर आहेत आणि इथलं लोकजीवन, बारीक बारीक रस्ते आहेत. इथं आपल्यालाही जिल्हा परिषद शाळेची मुलं आहेत हे. तर पळाले बरं का, आपला कॅमेरा पाहून ही छोटीशी मंडळी पळाली. ही शाळा आहे इथं, झेडपी शाळा. आणि हा एकटाच गडी चाललाय दुकानामध्ये काहीतरी आणायला. इथं या बाबांनी गोंगडीचा गोंगटा घालून आपली गुरा सोडल्यात, ते निघालेत रानात चारायला. हे पहा मित्रांनो, कामधंदीचे दिवस आहेत, गुरावासरा चारायला न्यायलाच पाहिजे. दोन तीन शेळ्या आहेत त्यांच्या आणि ही मावशीसुद्धा चालले त्यांच्याबरोबर, कारण शेळ्यांचं आणि गुरांचं जमत नाही. तर असं हे सरोवरवाडी, छोटंसं गाव, कौलारू घर आहेत. काही ठिकाणी काही ठराविक लोकांचे आहेत चांगले घरा. तर अशी ही तेरुंगण गावची सरोवरवाडी.
जसं आपण म्हणतो जाखूबाईच्या डोंगराच्या पायथ्याशी वसलेलं गाव. पुढेही तेरुंगणची साईड दिसते. पाठीमागे हा पाबरगडाच्या भैरोबाचा डोंगर आहे. खांबळ्याच्या समोर दिसते ती वीरांगना रुक्मिणी खाडे खिंड. असं या सरोवरवाडीमध्ये आपण आहे. झेडपी शाळा दिसते आपल्याला वडाजवळ. बाजूना उंचच उंच डोंगर आहेत. आणि अशा या छोट्याशा सरोवरवाडी गावामध्ये महाशिवरात्रीला या महादेवाच्या मंदिराजवळ, सर्वेश्वराच्या मंदिर मंदिराजवळ मोठी अशी महाशिवरात्र भरते. तर असं हे निसर्गरम्य वातावरणात छोटंसं गाव आहे मित्रांनो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये जरूर कळवा. ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. नमस्कार.